दिले या याआधी सात वर्षापूर्वी मी मध्द केसली पहिली गदा इथं जिंकली होती यावर्षी मी साहेब यांच्या उत्सानिमित्त मला गदा मिळाली आता त्या टायमिंगला सात वर्ष झाली सात वर्षानं ही गदा दुसऱ्या साहेबांची मला मिळाल्याबद्दल मी खूप खुश आहे मी छत्रपती शिवरायाची उस्ती संकुल इथं सराव करतो कुस्ती संपाटा अस्तम काळजी आमचा पट्टा आहे माझं गाव निमगाव केतकी सिंगापूर तालुका मी पुणे जिल्ह्यातील आहे आणि या गावांनी मला चला सर्वप्रथम कृष्की शोधण्याचं मी ह्या पीठ शेखरसाहेब मंदिर देवस्थानच्या पंचप्रस्थिकेत साराभाप्रमाणे होणाऱ्या या पुस्तकामध्ये <laughs> <कुछी ती। laughs> स्वागत करतो ह्या फळामध्ये आज मी माहीत असेल की हा जो फळ भरतो आहे है। तो ह्या ह्या फळाला वर्षावरती परंपरा झालेली आहे आणि ती परंपरा सध्या दुष्काळी परिस्थितीतसुद्धा आम्ही सर्व नागरिकांनी पंच कमिटीने जपेल आजचा ह्या कुस्तचा जो कार्यक्रम झाला यशस्वी पार पडलेला आहे आज ह्या ठिकाणी एक नंबर क्रमांक कुस्ती पंचबार हजारची बंटी पटेल हरियाणा केसरी व आमचे मु मुलानी दादा मुली दादा मुलानी यांच्यामध्ये पंच हजार एक नंबर कुस्ती झाली त्या दादा मुलानी यांनी विजय मिळवला ही कुस्ती अत्यंत प्रेक्षणीय झाली आणि ही कुस्ती बघण्यासाठी परिस परिसरातीलच नव्हे तर कर्नाटकातील सुद्धा भाविक भक्त आणि ह्या कुस्ती शौकीन उपस्थित होते कमिटीने सर्वांची परिवारांची म्हणा गावकऱ्यांची म्हणा अतिशय उत्तम सोय केलेली होती आणि आज दैवयोगाने आज उन्हाचा तीव्र तीव्रता एक खूप खूप कमी असल्यामुळं सर्व खुशी शौकीलांनी आणि कुस्ती प्रेमी प्रेमी प्रेमींनी याचा आस्वाद घेतला आज पत्रकारांचा मी त्यांना धन्यवाद देतो की ते आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला शेखासाहेब म्हणा मनुसिद्ध मनुरासिद्ध म्हणा मूल देवाची पुष्पसृद्ध आम्हीच करत असतो ती ज़िए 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 त्या कुस्ती आणि ह्या कुस्तीला कमीत कमी दीडशे दोनशे वर्षी परंपरा आहे आणि त्या परंपरेप्रमाणे आपण सर्व आपण येतात सर्व कुस्ती गावकरी येतात आणि ह्या कुस्तीचा आणि बऱ्याच गोष्टीचा धार्मिक कार्यक्रमाचा भोवाभोवा घेतात त्यांचा आस्वाद घेतात आणि सर्व गोष्टी ह्या मानापमान कुठलाही मध्ये नाही अगदी सर्व सर्व समभावाने आम्ही ह्या कुस्तीचा पालन करतो आणि आपण सगळी तालोत त्याबद्दल माझं सगळं धन्यवाद देतो आणि आज या आणखी विशेष सांगण्याची विशेष गोष्ट म्हणजे त्या कुस्ती शोधण्यासाठी शेवटच्या म्हणजे प्रथम कुस्तीला आमच्या गावचे एक तुफान म्हणले होते खंडू खंडूबा मोठे त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव यांनी चांगली लगा त्यांना प्रदान केलेली आहे तसेच आमच्या गावच्या विरणेचा सराफ यांनी झाला झालासुद्धा पक्षी ठरलेलं नसतात सुद्धा मोठा मन दाखवून शांतीचा कडा प्रदान केलेला आहे मी त्या दोघांचे धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांचाही आभार मानतो आणि जे पंचक्रमती जर आपल्याला सांगतो की दरवर्षी आपण यावं अन्य पुस्तक दोघांसरण असं वाढत राहावं धन्यवाद